नक्कीच या संदर्भामध्ये जिथे जिथे आवश्यकता असेल त्या त्या ठिकाणी नागरिकांकडून मागणी झाल्यानंतर आम्ही त्या संदर्भात विचार करून नक्की महापालिकेकडनं परमिशन घेऊन आणि अधिकाऱ्यांशी सोबत घेऊन आणि रहिवाशांना सोबत घेऊन आपण नक्कीच या नेहरू संदर्भात अधिकाधिक सकारात्मक दृष्टिकोनातून काम करणार आहोत. पुढे सुद्धा मी मागे सुद्धा शब्द सर्वांना दिला होता की आपल्या कुर्ला स्टेशनचा परिसर म्हणा किंवा संपूर्ण रहदारीचा विषय आहे, त्या ठिकाणी सॅटिस प्रकल्प सुद्धा माझा मंजूर झालेला आहे. काल आपले मुंबईचे आयुक्त माननीय भूषण गगराणी साहेब सुद्धा स्वतः या कुर्ल्यामध्ये आले होते आणि त्यांनी कुर्ला स्टेशनची सुद्धा पाहणी केली आणि त्याच्यामुळे आता सॅटिस प्रकल्पास त्यांनी स्वतः मला सांगितलं की आपण आता सॅटिस प्रकल्पास मान्यता देत आहोत आणि खरोखरच हा प्रकल्प या ठिकाणी होणं फार गरजेचं आहे. आपण बघितलं खाली ग्राउंड फ्लोअरला आपण रिक्षा, टॅक्सी पार्किंगची व्यवस्था करत आहोत आणि वरती आपण बस डेपो करणार आहोत आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं एक जे कुर्ला स्टेशनचं नियोजन जे आज होत आहे, कारण आपण बघितलं असेल माहूलपासून, चेंबूरपासून, घाटकोपरपासून, त्या सायन चुनाभट्टीपासून संपूर्ण आज रेल्वेकडे येणारा जो ओघ आहे तो लाखो प्रवाशांचा आणि त्याचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे. यासाठी कुर्ला ईस्ट आणि वेस्ट दोन्ही आम्ही नियोजन करत आहोत की कुठल्याही परिस्थिती येणाऱ्या काही वर्षांमध्ये याचं दोन्ही पूर्व पश्चिमेचा परिसर याचा कायापालट आपण करायचा आहे. आणि रुंदीकरण सुद्धा तुम्ही बघितलं असेल तर रुंदीकरणाचं काम सुद्धा सुरू केलेलं आहे. सगळं टेंडर मंजूर झालेलं आहे, वर्क ऑर्डर आलेले आहेत आणि पहिल्यांदा मलनिसारण वाहिनीचं, कारण पूर्वी आपण बघितलं असेल, आता ही मागची बिल्डिंग बघितलं तर आपण पूर्वी 40 टेनंट होते, आता किती आहेत?
140.
आता 140 झाले, म्हणजे 100 पट्टी, 100 वाढले, 17 107 पटीने वाढले, 107 रूम म्हणजे असे प्रत्येक इमारतीमध्ये झालेले आहे.
147, 147.
आणि त्याच्यामुळे याचा जो संपूर्ण बर्डन जो आहे तो आता इन्फ्रास्ट्रक्चरवर पडतो आणि म्हणून मी याचं नियोजन आधीच 3-4 वर्षापूर्वी सुरू केलं होतं मलनिसारण वाहिनीचं आणि त्याच्यामध्ये मी यशस्वी सुद्धा झालो. ह्या नेहरू नगरातलं नेहरू उत्तरेकडचा भाग आता जवळजवळ त्याचं काम पूर्णत्वास येत आहे. मलनिसारण वाहिनी जुन्या टाकून नवीन, कारण 50 ते 60 वर्षापूर्वी ही कॉलनी आपली वसाहत झाली होती आणि आता नवीन लाईनची गरज आहे आणि म्हणून या लाईनीचं काम बघितलं असेल तर तेही सुरू आहे. एचजी रोडचं काम सुरू आहे. या ठिकाणी पाण्याचा निचरा व्यवस्थित व्हावा यासाठी माहूलला पंपिंग स्टेशनचं काम आपण करतो आहोत, जेणेकरून भविष्यामध्ये पावसाळ्यामध्ये पाणी या ठिकाणी तुंबणार नाही. अशा प्रकारचे विविध प्रकल्प आज आपण आता हाती घेतलेले आहेत आणि त्याच्या कुर्लावासियांना निश्चितपणाने भविष्यामध्ये एक चांगलं काम उभं करण्याचं आणि विशेष करून सर्व नागरिकांना सोबत घेऊन त्यांचे विषय समजून घेऊन त्यांना सोबत घेऊन पुढे मला आपल्या विभागाचा विकास या ठिकाणी महापालिकेचं कर्तव्य आहे, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमचंही कर्तव्य आहे, पण त्याचबरोबर नागरिकांचंही कर्तव्य आहे की आपणही आपला कचरा हा नियोजित आपण व्यवस्थित जर का त्याचं केलं, नियोजन चांगलं केलं आणि तर निश्चितपणाने हा कचरा रस्त्यावर येण्याच्या ऐवजी, कारण आपलं घर जसं साफ करतो, आपला परिसर आपण साफ करतो, तसंच आपला विभाग सुद्धा जर का स्वच्छ आणि चांगला असेल तर निश्चितपणानं आपल्या विभागाला सुद्धा एक चांगल्या प्रकारे आपण राहण्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी चांगली येऊ शकेल. आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं पुढे सुद्धा मी एक अवेअरनेस किंवा म्हणा जनजागृती म्हणा आणण्याचा प्रयत्न करणार आहे नागरिकांमध्ये की कुठल्या परिस्थितीमध्ये आपण कचऱ्याची विल्हेवाट कशी लावू शकतो, त्यातून खत निर्मिती कशी करू शकतो, त्याच्यासाठी सुद्धा माझ्याकडे प्रकल्प तयार आहेत आणि लवकरच येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही ते सुरू करणार आहोत.